Welcome back to my channel. आज निघालो आम्ही आरवदादाच्या स्कूलमध्ये. एकासोबत दोन काम आहेत, हो की नाही? <laughs> आरवदादाचा रिझल्ट आहे आणि तिथून तसंच आम्ही डायरेक्ट जाणार आहे सांगोलला माहेरी. <laughs> परवाच दिवशी तर आले आणि आज अजून रिटर्न चालले. <laughs> कार्यक्रम आहे तिथं, वास्तुशांती आहे आमचं चुलत भावाच्या घरी, त्याच्यामुळे निघालोय आम्ही आता तिकडं. अगोदर स्कूलमध्ये जाणार आणि तिथून मग जाणार घरी. तर तुम्ही कंटिन्यू पाहत राहा आणि कसा वाटतं आपला ब्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा. <laughs>
आता आवाजच येत नाही.
कुठनं आवाज येत नाही?
आज केलं केला
होय का? आ, कुठे चाललोय आपण आता? कुठं?
स्कूलमध्ये.
हम्म. आहो, हाय.
हाय <laughs> असता.
हा, मला तर आवाज येत नाही.
अरे ऐक ना, मी काय करणार आहे आता तुम्हाला तुम्हाला मी सोडणार आता स्कूलमध्ये. काय
का म्हणताय तुम्ही?
आणि उद्या स्कूल स्कूल बस मध्ये तुमची बॅग पाठवून देतो की
हा, उद्या अ, बस येते ना घरी, तर बसमध्ये तुमची बॅग पाठवून देते मी, कपडे सगळे घालून.
मॅडमला सांगून ठेवले तिथं आम्ही.
मॅमला सांगितलं, म्हणलं गोड बोलून आम्ही घेऊन येतो स्कूलमध्ये.
मॅम म्हणले घेऊन या.
आणि रडल्या, ए नाही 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 नाही, रडायचं नाही, मेकअप खराब होते. बघू बघू बघू, पावडर जाते, पावडर. इकडे बघ, इकडे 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 बघू. आस्था आस्था बघू, आता बोलणार नाही बरं का, खरंच सोडायला हवी ना तुझं नाही बघितलं माझ्याकडे तर. हे बघ, अगं बाई. मग कसं म्हणली ना तू ऐकणार, आगाऊपणा करणार नाही, है ना?
पप्पांना सांग की गं.
काय सांगू ग, काय सांगू पप्पांना मी?
सारखं हसतात, सांगते तर हसतात.
हा, बोलतात ना सारखं सारखं. का हो पप्पा सारखं त्यांना हॉस्टेलला सोडायची धमकी देत आहे? <laughs> हा होय.
नाही लय आगाऊपणा करायला त्या.
हा, मधल्या वाटाने पण दिंडी चालू आहे. उद्या एकादशी आहे ना.
बस नाही बस काका बस मला थार घेऊन यायचं थार.
हम्म, मॅडम असतात की.
हा, अशी आमची शाळा आहे.
आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही, आस्थाचा रिझल्ट खूप छान आलेला आहे. आस्थाला आउट ऑफ आउट मार्क्स मिळालेत आणि आरव दादाचे खूप मार्क्स कमी आलेले आहेत, कारण त्याच्या रिटर्नमध्ये खूप मार्क्स गेलेले आहेत. मॅम म्हणत होत्या की तो खूप हुशार आहे, पण लिहिताना त्याच्या बऱ्याच चुका झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याचे खूप सारे मार्क्स कट झालेले आहेत. त्याच्यामुळे मला आता त्याला रिटर्नवरती जास्त भर द्यावा लागेल.
तर घेऊया आता आणखीन जास्त प्रॅक्टिस करून. I hope next time त्याचा रिझल्ट मी खूप छान आले. तर इथं बघू शकताय तुम्ही, आता डायरेक्ट निघालो आम्ही सांगोलला. तर तिथून पुढचा शूट घरी गेल्यावर कंटिन्यू करते.
चला मग ब्लॉग आहे की आपला. कुठे गेले ह्यांनी? वय बघू, आप्पा कुठे गेले? होय गेलं काय?
कांद्याचं बिल,
ए तिथं चला.
ती केलंच नाही हो
काय?
कांद्याचं बिल.
कांद्याचा बेल्ट.
हा नाही केला नाही. चला राव.
हा
धरून ठेवायचा. तिकडे जाताय
वैभव विचारतो काय म्हणतो. होय हो,
भाऊ, मध्ये तिकडे तिकडे जाणार आहे का?
ये ना माघारी पुन्हा मग जाऊया ना. हा येतो.
त्यांना कोण सोडायचं?
होय सोडायला लागते काय?
आता जाताना गाडीत जाणार.
हा. या या बसा.
पांढरं तोंड झालं नाही ना?
नाही नाही पांढरं नाही, छान झाले.
ती अं, तुमची ते युट्यूब फॅमिली सुद्धा म्हणत असत की सारख्या वहिनीला काय घेते ते.
युट्यूब फॅमिली म्हणते वहिनी तुझी लक्ष्मी वहिनी म्हणून. बघितलं नाही का कमेंट? हो वैभव, वैभव लय कॉमेडी करतो. हा होय हो.
तर मी तुम्हाला म्हटलं होतं ना मी वास्तुशांतीसाठी चाललो होतो. तर हे बघा इथं ते घर आहे, तिथं आलोय. माझे सख्खे चुलत काका आहेत, त्यांच्या घरी आहे वास्तुशांती. आणि माझे जे चुलत भाऊ आहेत म्हणजे मोठे मोठे सगळे बरं का, त्यांची मुलं माझ्या एवढी आहेत, <laughs> मी लहान आहे सगळ्यात. तर हे बघा इथं आलेलं आहे आता.
होय
तर सगळ्यात अगोदर इथं प्रसाद वगैरे घेतो आणि देवाला नमस्कार करून घेतो.
वैभव तूच बसला प्रसाद द्यायला.
तर इथं वैभवच प्रसाद द्यायला बसला म्हणून आम्ही हसत होतो जरा त्याला.
अरे देवाच्या पाया पड.
<laughs>
आस्था कुठं गेली? आस्था ये ना देव बाप्पा करायला.
त्या बांधा कोपरी रोड कोपर तिथं आडवं बांध आहे की डांबाई पड्या डांबाई पड्यानं आड्यालाच म्हणलं की चालेल.
आरो प्रसाद घे. आस्था सृष्टी पाया पण आहे.
हा, अशी वाट आहे. नाही, इकडे घेतलंय, इकडं नाही. ती तार आहे की अशी तार लिंबाय झाडा.
हा तेवढंच असतं तिचं. या.
आता शिदुरी गेली, सगळंच गेलं आणि सगळंच ही गेलं. प्रसाद पण द्यायचा नव्हता.
होय होय देऊ नका देऊ नका, मला तर द्या.
नंदला देणार होती.
होय होय.
जेवायला नाही काय, जेवायला पण नाही. शिदुरी सोडायला, शिदुरी सोडायला कुठं होती?
हा हा.
तर इथं आता तुम्ही बघितलं तर सुषमा वहिनीत आमच्या धाकट्या भाऊजाई. <laughs> मी तुम्हाला म्हटलं तसं मी लहान आहे, ते सगळे मोठे आहेत माझ्यापेक्षा. आणि तशी आमची खूप चेष्टा मस्करी चालते बरं का. <laughs> वयाचं काही नसतं, मानपान सगळे जे ते जास्ताला देतात, ननंद भाऊजाईचा सगळा. <laughs>
अगं ते वसंत नाही बायको काय केली जेवा की. ठेव की. ए मग काय कवा
दे काय की तुझी तू घे की घेऊ तुझी घे.
ये.
आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा, वैभवला प्रसाद द्यायला तर मी आले होते, पण तोपर्यंत पिल्लूच बसला आरव, त्याच्यामुळे काय मग ह्यांचं चालू होतं प्रसाद द्यायचं.
संगीता वहिनी असं वाटायला लागलं वरमाई झालं सध्या.
गाडी कुठे आणली ग?
मग काय कार्यक्रम
त्यांची कर.
सकाळपासून मी बसले बापू.
राहू दे.
होय का?
पुन्हा ये नीटनेटकं झाल्यावर परत
आहे का लक्षात त्या दिवशी आलेली ओळखली का? हा?
दवाखान्यात नेऊन आणते एकदा.
पप्पा नाही त्या
गेली ती माझ्या इथंच कुठं
ही गाणी म्हणत होता सकाळी.
हा, कोणच ते कोणाचं
फोनवर एवढी तारीफ करत होता, मी म्हणलं मी आलेलं संगीता वहिनीला शोधते आता संगीता भेटायचा म्हणलं.
आणि किती पाऊस आहे?
पोळी दिली आणि निघून गेली
पाऊस आहे.
हे आणलं होतं गिफ्ट
संध्याकाळीच आली. मग ती जवळ लेक गेला म्हणून म्हाताऱ्याला जावा म्हणलं वांक्या नेऊन
तर इथं बघू शकता ह्या संगीता वहिनी आहेत बघा. तर तुम्हाला म्हटलं तसं ह्यांच्या घराची वास्तुशांती आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी गिफ्ट घेऊन आलो होतो, ते दिलं त्यांना.
आमच्या वर्मा येता वरमाई लवकरच बघायला भेटते आता लग्नात. जावा जावा. किरण तिकडे लांब गेला.
तर तुम्हाला मी मगाशी म्हटलं ना माझ्या भावाची मुलं मोठी मोठी आहेत, तर हे बघा कल्याण आणि किरण. आणि इथं बघू शकता बा जेवण एकदम मस्त होतं, मेनू खूप छान होता आणि पोटभर सगळ्यांनी जेवण केलं, खूप छान वाटलं. मस्त जामण, चपाती, भाजी, भात, पनीरची भाजी, वांग्याची भाजी, वडे होते, पापड होते. अजून काही जर चुकून राहिलं असेल माझं सांगायचं तरी <laughs> इथं बघू शकताय बघा, असं खूप छान झालं जेवण वगैरे, मस्त कार्यक्रमही खूप छान झाला. तर चला आता आतमध्ये जाते, तुम्हाला आतमध्ये दाखवते.
हा.
काय बोला की, काय बोला की
किरण.
बोलवायला लागलेत काका.
काका चावी द्यायला लागले.
कशाची? सरका सर.
ओके, येते का नाही शिवा?
मावशी काय सांगू ते का?
बाई, माझा कधी मा- म्हणजे मला कधी हे व्हायचं हो?
वहिनींना आमच्या गडबड झाले, त्यांच्या कोण पाया पडायचं म्हणून <laughs> त्यांना कधी मान मिळायचा, बघूया भेटेल लवकरच. तर इथं बघा बाहेरून कसं दिसतंय घर. तर झाला खूप छान कार्यक्रम. आता निघालोय आम्ही आमच्या घरी खाली.
चला बाय भाऊ अक्का.
बसा बसा.
ए पोरांनो, बाय भैया, बाय बाय.
Bye bye.
Bye.
चला.
बापू आले.
हा.
चला चला, bye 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 bye. चला.
आजचा दिवस खरंच खूप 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 छान गेला. कार्यक्रमानिमित्त सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या खूप दिवसानंतर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझी एक बालपणीची मैत्रीण भेटली, जी आम्ही अंगणवाडीपासून दहावीपर्यंत आम्ही एकत्र होतो. तर रोज स्कूलला जाता येता सोबत असायचो आणि तिची भेट झाली खूप वर्षानंतर, खरंच खूप छान वाटलं. मला वाटतं जवळजवळ दहा ते बारा वर्ष वरच झाले असतील माझी आणि तिची भेट होऊन. तर आज तिलाही भेटले तर खूप छान वाटलं. पण असं झालं की एवढी एक्साइटमेंट होती भेटण्याची की त्याच्यामध्ये व्लॉग घ्यायचं मी विसरून गेले, त्याच्यामुळे तिला मला व्लॉगमध्ये घेता नाही आलं. पण खरंच खूप छान वाटलं आणि खूप हॅप्पी आहे मी आज. <laughs> तर असा राहिला आजचा आपला एकंदरीत दिवस. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग पाहून मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.